नमस्कार, yummy Diaries आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मलाई कुल्फी. अगदी बाहेर बाजारात मिळते तशीच, ती पण फक्त दुधापासून. विशेष म्हणजे ही कुल्फी स्टीलच्या ग्लास किंवा काचेच्या ग्लासमध्ये सुद्धा करू शकता तुम्ही. पेपर कपमध्ये केलं तरी चालेल. यासाठी बाजारात जाऊन कुल्फीची मोल्ड आणण्याची काहीही गरज नाही. खूप साधी सोपी रेसिपी आहे, पण चवीला खूप छान होते. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपीसाठी. चला तर मग सुरुवात करूया. आज आपण बघणार आहोत मलाईदार मलाई कुल्फी कशी बनवायची घरी, ती पण फक्त दुधापासून. इथे मी 0.75 लिटर दूध घेतलेलं आहे. यापासून 3 ते 4 कुल्फी तयार होतील. तुम्हाला जेवढ्या कुल्फी बनवायच्या आहेत त्याप्रमाणे तुम्ही दुधाचं प्रमाण वाढवू शकता किंवा कमी करू शकता. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे मी 0.75 लिटर दूध घेतलेलं आहे, ते आपण अगोदर घोटून घेणार आहोत. चम्मचनी असं सतत हलवत राहायचं, म्हणजे दूध हे बुडायला लागणार नाही. दुधाला एक उकळी आल्यानंतर मी गॅस हा मीडियम टू हाय केलेला आहे. तुम्ही जर गॅसजवळच थांबणार असाल तरच गॅसची फ्लेम मोठी करा किंवा दुसरं काही काम करत असाल तर मग गॅसची फ्लेम बारीकच राहू द्या. चम्मचने असं सतत मिक्स करायचं आहे. जे साईडला दूध दिसत आहे ते पण आपण यामध्ये खरडून असं मिक्स करणार आहोत. त्यामुळेच कुल्फी एकदम मलाईदार आणि रवाळ व दाणेदार होते. छान असं फेटत राहायचं, मिक्स करत राहायचं, म्हणजे हे करपणार नाही. कढई जाडसर आहे, दूध हे करपणारच नाही आपलं, पण कधीतरी होऊ शकते, त्यामुळे आपण काळजी घ्यायची आहे. दूध हे हळूहळू घोटत आहे, तुम्ही बघू शकता. मी अगोदर म्हणल्याप्रमाणे इथे 0.75 लिटर दूध घेतलेलं आहे मी. त्याचं आपल्याला फक्त 2 ते 3 वाटी दूध ठेवायचं आहे. एवढं आपल्याला घट्ट दूध बनवून घ्यायचं आहे. थोडा वेळ लागतो, पण कुल्फीची चव एवढी छान होते की तुम्ही सर्व मेहनत विसरून जाल. गॅस हा मीडियम टू हाय आहे. थोडं लवकर करायचं असेल तर फुल गॅससुद्धा करू शकता, पण गॅसजवळच तुम्हाला थांबावं लागेल आणि सतत मिक्स करावं लागेल, नाहीतर दूध उतू येईल आणि ते खाली पण जाऊ शकते. यामध्ये आपण जास्त काही अशा गोष्टी मिक्स केल्या नाही आहे, फक्त दुधापासून ही कुल्फी बनवली आहे. त्यामुळे रॉयल आणि रिचनेस अशी टेस्ट फक्त दुधाची या कुल्फीमध्ये येते. हे सर्व साईडचं असं खरडून खरडून मिक्स करून घ्यायचं आहे. बुडाचं पण असं खरडून घेणार आहोत. दूध हे आपलं बऱ्यापैकी आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ड्रायफ्रूट्सची पेस्ट बनवून घेऊ. इथे मी काजू आणि बदाम 10 ते 15 मिनिट पाण्यामध्ये ठेवले होते. याची पेस्ट बनवून घेत आहे. बारीक अशी पेस्ट बनवायची आहे, जास्त पण बारीक नाही करायची, थोडीशी जाडसर ठेवायची, म्हणजे ही खाताना कुल्फी खाताना याची टेस्ट आली पाहिजे. मी ही पेस्ट बनवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ही दुधामध्ये मिक्स करणार आहोत. दूध आपलं बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. काजू आणि बदामच्या पेस्टमुळे अजून जास्त घट्ट होईल.
काजू बदाममुळेच ही कुल्फी एकदम रवाळ आणि दाणेदार होते आणि घट्ट दुधामुळे मलाईदार होते. याचबरोबर साखरसुद्धा मिक्स करायची आहे. साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. सर्वात अगोदर काजू आणि बदामची पेस्ट घालणार आहोत. ही पेस्ट बनवताना थोडंसं मी गरम दूधसुद्धा टाकलेलं आहे, त्यामुळे पेस्ट ही छान बनते. 3 ते 4 चमच पेस्ट मिक्स केलेली आहे. चम्मचने मिक्स करून घेणार आहोत. यानंतर साखर घालायची आहे. छोट्या वाटीने 1 वाटी मी साखर घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. खूप कमी पण घातला तर कुल्फी व्यवस्थित सेट होत नाही, त्यामुळे जवळपास छोट्या वाटीने 1 वाटी घातला तर गोड अशी टेस्ट येईल कुल्फीला. आता आपण फक्त 5 ते 10 मिनिट मीडियम गॅसवरती हे शिजवणार आहोत. त्यानंतर आपले कुल्फीचं मिक्सचर तयार आहे. 5 ते 10 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे आणि पूर्णपणे हे थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण कुल्फी हे कुल्फी मोल्डमध्ये टाकून फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता गॅस बंद करायचा आहे आणि पूर्णपणे हे थंड होऊ द्यायचं आहे. गरम गरम मिक्सचर फ्रीजमध्ये ठेवणार नाही आहोत, पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ठेवायचं आहे. लवकर थंड करायचं असेल तर तुम्ही एका परातीमध्ये थंड पाणी टाकू शकता, त्यावरती कढई ठेवू शकता, त्यामुळे लवकर थंड होते. पण वेळ असेल तर असंच पण प्लास्टिकच्या ग्लासमध्ये सुद्धा टाकू शकता किंवा स्टीलचे छोटे ग्लास असतात लहान मुलांचे, ते पण यूज करू शकता. त्यामध्ये पण कुल्फी खूप छान बनते. किंवा हे कुल्फीचे मोल्ड तुम्ही डीमार्ट किंवा जवळपासच्या दुकानातून विकतसुद्धा घेऊ शकता, जास्त काही महाग आणू शकता. 0.75 लिटर दुधापासून 3 कुल्फी बनलेल्या आहेत आपल्या. याला एक झाकणसुद्धा येते, छान असं फिट करून फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे आपल्याला. रात्रभर आपण फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत. दुसऱ्या दिवशी आपण चेक करूत आपली कुल्फी मस्त अशी सेट झालेली आहे. कुल्फी काढताना तुम्ही हे मोल्ड पाण्यामध्ये सुद्धा टाकू शकता किंवा हाताने असं रब सुद्धा करू शकता. दोन्ही पण पद्धतीने इझिली कुल्फी मोल्डच्या बाहेर काढता येते.
इथे माझ्याकडे या काड्या होत्या, या कबाबच्या काड्या आहेत, त्या घेतलेल्या आहेत मी. तुम्ही कुठल्या पण काड्या घेऊ शकता किंवा आईस्क्रीमच्या स्टिक असतील तर ते सुद्धा यूज करू शकता. असा दोन्ही हाताने रब करायचं, इझिली कुल्फी ही बाहेर निघते. या पद्धतीने असं गोल गोल फिरवत राहायचं म्हणजे कुल्फी बाहेर येईल. ग्लासला सुद्धा तुम्ही याच पद्धतीने करू शकता आणि पेपरचे मोल्ड असतील तुमच्याकडं ते फाडता येते आणि इझिली कुल्फी बाहेर काढता येते. किती छान अशी कुल्फी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. एकदम रवाळ, दाणेदार आणि मलाईदार कुल्फी घरी बनवलेली आहे, ती पण खूप कमी साहित्यात आणि खूप सोप्या पद्धतीने. चवीला तर खरंच खूप छान लागते, विकतपेक्षा पण खूप मस्त लागते आणि एक तर स्वच्छ आहे घरी बनवलेलं.